नमस्कार. आशासेविका म्हणून आपण आपल्या गावच्या आरोग्यासाठी मोलाचं काम करत आहात. पण हे काम करताना एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे लीडर बनणं. चला, आज आपण जाणून घेऊया एक उत्तम लीडर कसा असावा आणि त्याचे गुण कोणते आहेत. एक लीडर म्हणजे फक्त टीम सांभाळणारी व्यक्ती नव्हे, तर इतरांना प्रेरणा देणारी, मार्गदर्शन करणारी आणि एकत्र ठेवणारी व्यक्ती आहे. आशासेविका म्हणून तुम्ही लीडर होऊ शकता. लीडर होण्यासाठी काही महत्त्वाचे गुण असतात. जबाबदार असणं म्हणजेच आपल्या कामाची आपण जबाबदारी घेतली पाहिजे. आदर्श निर्माण करणं म्हणजेच लोकांपुढं चांगलं उदाहरण ठेवणं. बदल घडवण्याचा विश्वास म्हणजेच गावकऱ्यांमध्ये आरोग्य सुधारण्याचा आत्मविश्वास निर्माण करणं. पारदर्शकता म्हणजेच कामात स्वच्छता आणि स्पष्टता ठेवणं. आत्मविश्वास आणि खंबीरपणा म्हणजेच आव्हानांना सामोरं जाण्याची ताकद ठेवणं. उत्साह आणि कामाची आवड म्हणजेच नवीन गोष्टी शिकण्याची आणि शिकवण्याची तयारी ठेवणं. संघटित काम म्हणजेच इतरांकडून काम करून घेण्याचं कौशल्य. तर आशाताई, लीडर बनण्यासाठी अनुभव आणि माहिती महत्त्वाची आहे. लीडर कुणीही होऊ शकतं, फक्त त्या व्यक्तीकडे चांगला दृष्टिकोन, प्रामाणिकपणा आणि उत्साह असायला हवा. एक लीडर म्हणून तुम्ही गावकऱ्यांना आणि तुमच्या सहकाऱ्यांना एकत्र आणता. आरोग्य सुधारण्यासाठी काम करताना एकत्र येणं आणि इतरांना मदत करणं हेच तुमचं ध्येय असावं. तर आशाताई, आजपासूनच तुम्ही एक लीडर आहात. तुमच्या आत्मविश्वासामुळे आणि खंबीरपणामुळे गावच्या आरोग्य सुधारण्यासाठीचा तुम्ही एक नवा आदर्श आहात. धन्यवाद. आणि हो, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका बरं.